नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad शहरातील कापड लाईनमध्ये ट्रॅफिक जामची समस्या वाढत असून घंटा घंटा जाम, वाहतूक शाखा पुसदचे नियोजन शून्य. पुसद शहरातील प्रसिद्ध कापड लाईनमध्ये दिवसेंदिवस ट्रॅफिक जामची समस्या वाढत चालली असून महिला, लहान मुले व वयोवृद्ध नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. घंटा घंटा नागरिकांना ट्रॅफिकमध्ये अडकून पडावे लागत असून वाहतूक शाखा पुसद यांना वारंवार नागरिकांकडून सूचना विनंती करूनही सदर ठिकाणी होणारी ट्रॅफिक जामची समस्या निकाली काढली गेली नाही, त्यावर काही नियोजन केले नाही. ट्रॅफिक जाम झाल्यानंतर कापड लाईन येथे वाहन चालकांमध्ये, मोटरसायकल चालकांमध्ये बाचाबाचीच्या घटना वाढत असून एखादी गंभीर घटना घडल्यास त्याची जबाबदारी कोणाची? वाहतूक शाखा पुसद यांचे नियोजन शून्य असून कापड लाईनमध्ये वन वे सिस्टीम लागू करण्यात यावा. विनाकारण वाहन रस्त्यावर लावून फिरणाऱ्या, ट्रॅफिक जाम करणाऱ्या वाहन चालक, मोटरसायकल चालक यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी व कायमस्वरूपी कापड लाईन येथे 2 ट्रॅफिक कर्मचारी कापड लाईन येथे चालान फाडण्यासाठी नियुक्त करण्यात यावे, अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे. RNN news Marathi, Pusad.